हिमायतनगर शहरात आदिवासी समाज बांधवांचा विराट मोर्चा तहसीलवर धडकला. धनगर समाजांना मूळ आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये यासाठी दिनांक तेरा डिसेंबर रोजी हिमायतनगर शहरातील श्री परमेश्वर मंदिर परिसरापासून मूळ आदिवासी बांधवांचा विराट मोर्चा हिमायतनगर तहसील कार्यालयावर धडकला आहे. मोर्चामध्ये हजारो महिला, मुली व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Abs न्यूजसाठी मुख्य संपादक राजू गायकवाड, नांदेड.
मोर्चा काढून आम्ही आमचे मागण्या मानत मागत आहोत. धनगर समाजाने आदिवासीमध्ये आम्हाला सामील करावं म्हणून रस्ता रोको, मोर्चे, आमरण उपोषण हे चालू केलेलं आहे. त्याच्या दबावाला बळू बळी पडून शिंदे सरकारने एक समिती नेमलेली आहे. त्या आजूबाजूच्या स्टेटमध्ये जाऊन, राज्यामध्ये जाऊन तिथल्या लोकांना एस टीमध्ये आरक्षण कसे दिले त्याचा अभ्यास करावा आणि ते अभ्यास करून आल्यानंतर शिंदे सरकार शंभर टक्के धनगराला आरक्षण एस टीमध्ये देईल हे आम्हाला वाटू लागलं आहे. म्हणून त्यांचा विरोध करण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज रस्त्यावर उतरलो आहे आणि आम्ही शिंदे सरकारनाही सांगू शक सांगू इच्छितो, तुम्ही जर आमच्या आदिवासी जातीमध्ये जर इतर जातीचा समावेश करत असाल तर तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही पाहिल्याशिवाय राहणार नाही.